मराठी मालिका नेहमी चर्चेत असतात. नवनवीन ट्विस्ट आणि नव्या कलाकारांची एंट्री यामुळे मालिकांनी प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं आहे. तसेच नव्या मालिका आणि नवे कार्यक्रम देखील प्रेक्षकांच्या भेटीस आले आहे आणि येत आहेत. अशातच दिवंगत अभिनेते निळू फुले यांची लेक म्हणजेच अभिनेत्री गार्गी फुले यांची लवकरच स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिकेत दमदार एंट्री पाहायला मिळणार आहे. याचा व्हिडिओ नुकताच समोर आला आहे. अभिनेत्री गार्गी फुले तुला पाहते रे मालिकेतून घराघरात पोचल्या. या मालिकेत त्यांची साकारलेली ईशाची आई म्हणजेच पुष्पा निमकर चांगलीच गाजली होती. त्यानंतर गार्गी राजा राणीची ग जोडी, सुंदरा मनामध्ये भरली आणि हिंदी मालिकांमध्ये झळकल्या होत्या. आता त्या नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिकेत त्यांची एंट्री झाली आहे. स्टार प्रवाहावरील ही लोकप्रिय मालिका म्हणजे शुभविवाह. मधुरा, यशोमन, विशाखा, गुंजिका, अभिजित अशी जबरदस्त कलाकार मंडळी असलेली शुभविवाह मालिकेत गार्गी फुले यांची एंट्री झाली आहे. एका इंस्टाग्राम पेजवर शुभविवाह मालिकेच्या पुढील भागात काय होणार याचा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये गार्गी यांची झळक पाहायला मिळत आहे. या व्हिडिओत आलिशान घर सोडून आलेला आकाश आणि भूमी घर शोधताना दिसत आहेत. यावेळी ते सावित्री मनोहर शिंदे यांच्या घराची बेल वाजवतात, तेव्हा सावित्री शिंदे दार उघडतात. मग भूमी म्हणते, आम्हाला घराची गरज आहे. त्यानंतर सावित्री म्हणतात, घर वगैरे काही मिळणार नाही, निघा चला. भूमी म्हणते, आता तुम्हीच सांगा, इतक्या रात्री मी याला घेऊन कुठे जाऊ? त्यावर सावित्री म्हणतात, तू तर अजिबात बोलू नको माझ्याशी, आगाऊ मुलगी डोक्यात जातात माझ्या. हा उपाशी मेले तरी चालेल, पण घर तुम्हाला देणार नाही. दरम्यान शुभविवाहमध्ये गार्गी फुले यांची एंट्री झाल्यामुळे मालिकेत नवा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. त्यांनी साकारलेली सावित्री मनोहर शिंदे नेमकी कोण आहे आणि त्या आकाश भूमीला आसरा देण्यासाठी का नकार देतात हे आता मालिकेत येत्या भागात स्पष्ट होईल.